नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा व शांतीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मी बनवलेत बघा गोड शंकरपाळे. आणि जर कुणाला शंकरपाळ्या बनवायचे असेल ना तर अशा पद्धतीने बनवा, खूप लेयर्स येतात आणि एकदम खुसखुशीत होतात. तसं पण आता गौरी गणपतीचा सण येतोय, तर अशा शंकरपाळ्या एकदा बनवून पहा तुम्ही कशा वाटतात तुम्हाला बघा. तर शंकरपाळे बनवायचे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी इथे एक ग्लास पाणी घेतले बघा, हे तूप घेतले, अमूल तूप आहे. तर आता हे तूप आहे ना गरम पाण्यात जरा हे करून घेते. तर तूप असं विरघळते बरं का. तर इथं पातेलं ठेवले बघा. तर हे एक ग्लास पाणी होते त्याच्यात. आणि ही एक ग्लास साखर. जर गोड करायचे असेल ना थोडेसे साखर जास्त घ्यायचे. एक गोड करायचे का दादा? तर इथं साखर लागली ना ग्लासला, ओला होता ना ग्लास पाणी घेतल्यामुळे आणि ओतूया त्याच्यात. तर साखर पाणी टाकले बघा आणि तूप एवढं, अजून तूप राहिले बरं का ते हे व्हायचं, तर आपण टाकून घेऊ चट होईल. तर एक ग्लास तूप, साखर आहे ना पूर्ण विरघळून द्यायचे. तर साखर पूर्ण विरघळलेली बरं का. आता याला आहे ना थंड होऊन द्यायचं. गॅस बंद करते. तर हा एक किलो मैदा घेतलेला आहे आणि हे मिश्रण जे आपण केलं होतं ना ते एकदम थंड झाले हो का. तर आता हे घेऊ आपण मग.
गोड मला द्यायचं सगळं.
अरे बाबा तुलाच आहे सगळं.
आणि मला काय आलं सगळं?
तर जेवढं लागेल तेवढं हे पाणी ना मी याच्यामध्ये ओतून घेते आणि हळूहळू हळू असं हे पीठ आहे ना मिक्स करते त्याच्यामध्ये. तर असंच थोडं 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 करून आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा सगळं तूप पण ते ओतून घेतलंय, आता काही नाही राहिलं.
तर एका किलोला आहे ना बरोबर तेवढं आहे ना बास होतं. चांगला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर शंकरपाळ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. इथं मी ना चपाती एवढं एका हे घेतलं होतं आणि मग लाटून घेतलंय. तर आता कापायचे. तर अशा पद्धतीने बघा कापून घेतल्यात. तेल तापायला ठेवले. याच्या अगोदर ना नमकीन शंकरपाळ्या करून घेतलेले आहेत. तर मग अशी तिरक्या कापल्या, आता बघा मी अशा कापल्या. कोणता सेप छान वाटतोय? रोशनला अशा तिरक्या वगैरे चांगले वाटतात. तर चला आता तेल तापले, आपण तळून घेऊ आता शंकरपाळ्या. कशा झाल्यात? मस्त लेयर्स आल्यात ना.
पाहू शकता बघा कसे लेयर्स आलेले आहेत, है ना, पाहू शकता ना. बघा कशा लेयर्स आलेत बघा, एक नंबर होते अशा शंकरपाळ्या बघा. मी खुसखुशीत म्हणाल तर सांगायलाच नको, एवढ्या मस्त झाल्यात ना. बघा तेलकट नाही काय नाही. तर चला आता लास्ट राहिलेत आपले ह्या झाले शंकरपाळ्या. तर बघा तेल पण एवढं नाही लागलं आणि शंकरपाळी तेलात फसली पण नाही, काय नाही, विरघळली पण नाही. बघा तेलामध्ये ते थोडाफार चुरा असतो, तो चुरा पडलेला आहे. पद्धतीने आहे ना शंकरपाळ्या करसान तर एकच नंबर शंकरपाळी होणार. आणि एकदम हो का कशा आहेत झाल्यात, खूप गरम आहे आणि एकदम सॉफ्ट झाल्यात बघा, खुसखुशीत झालेले आहेत एकदम. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. ह्या एक किलोच्या शंकरपाळ्या आहेत, एवढ्या झाल्यात बघा.